नमस्कार, आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी ओंकार माहूरकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला ठळक बातम्या. रोजगार संलग्न प्रोत्साहन योजनेला केंद्र सरकारची मंजुरी, राष्ट्रीय क्रीडा धोरणही जाहीर. बीड लैंगिक शोषण प्रकरणी विशेष तपास पथक स्थापन करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यात प्रदूषण करणाऱ्या तीनशे चार उद्योगांवर दंडात्मक कारवाई, तर तीनशे अठरा उद्योगांना टाळे. आषाढी वारीत सहभागी वारकऱ्यांच्या विम्यासाठी विठ्ठल रखुमाई वारकरी योजना लागू आणि मराठवाड्यातील धरणांमध्ये सद्यस्थितीला सरासरी पस्तीस टक्के तर जायकवाडी धरणात पंचेचाळीस टक्के जलसाठा. आता सविस्तर बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळानं रोजगार संलग्न प्रोत्साहन योजनेला मंजुरी दिली आहे. या योजनेतून ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते जुलै दोन हजार सत्तावीस या काळात नोकरी देणाऱ्यांना तसंच पहिल्या वेळेस नोकरी करणाऱ्यांना आर्थिक प्रोत्साहन दिलं जाणार आहे. या योजनेसाठी नव्याण्णव हजार चारशे शेहेचाळीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी पत्रकार परिषदेत याबाबत अधिक माहिती दिली. ते म्हणाले,
फर्स्ट टाइमर्स के लिए एक महीने की सैलरी के बराबर subsidy up to a limit of maximum fifteen thousand rupees ये दी जाएगी, जो कि दो इंस्टॉलमेंट्स में होगी, छह महीने और बारह महीने के बाद में दी जाएगी. इससे फर्स्ट टाइमर्स को बहुत मदद मिलेगी. दूसरा इसका पार्ट है जो सस्टेन्ड एम्प्लॉयमेंट देते हैं दो साल के लिए every month three thousand rupees per month per employee और जो मैन्युफैक्चरिंग इंडस्ट्रीज हैं उसमें यही सपोर्ट चार साल के लिए मिलेगा.
याशिवाय संशोधन, विकास आणि नवोन्मेष योजनेलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. राष्ट्रीय क्रीडा धोरणालाही कालच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. क्रीडा क्षेत्रात जगातल्या पहिल्या पाच देशात भारताचा समावेश व्हावा तसंच तंदुरुस्ती ही लोकचळवळ व्हावी हा या राष्ट्रीय क्रीडा धोरणाचा उद्देश असल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. ते म्हणाले,
खेलो भारत नीति के मेजर ऑब्जेक्टिव रहेगा कैसे भारत दो हज़ार सैंतालीस तक टॉप फाइव स्पोर्टिंग नेशंस में गिनती हो भारत. सेकंड रहेगा पीपल्स मूवमेंट पर फिटनेस के साथ जुड़े, हमारे एजुकेशन पॉलिसी के साथ इसका अलाइनमेंट हो, इकोनॉमिक डेवलपमेंट के साथ जुड़े इसको, सोशल डेवलपमेंट, समाज के सभी वर्गों को इससे लाभ मिले, इन सब को ध्यान में रखते हुए ये खेलो भारत नीति बनी.
बीड इथल्या अल्पवयीन मुलीच्या लैंगिक शोषण प्रकरणी विशेष तपास पथक स्थापन करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. काल विधानसभेत सदस्य चेतन तुपे यांनी विचारलेल्या प्रश्नावर ते उत्तर देत होते. या प्रकरणातल्या दोषींना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्या सर्वांवर कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा मुख्यमंत्र्यांनी दिला. ते म्हणाले,
या संपूर्ण प्रकरणाची व्याप्ती बघत असताना आपण असा निर्णय केलेला आहे की वरिष्ठ दर्जाच्या I P S महिला अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक एस I T आम्ही तयार करू आणि या एस I टीच्या माध्यमातून या संपूर्ण जी काही गुन्हा आहे त्या गुन्ह्याची चौकशी करू. मी सभागृहाला आणि माननीय सदस्यांना आश्वस्त करतो की टाइम बाउंड पद्धतीनं एस I T या ठिकाणी चौकशी करेल आणि पूर्ण या प्रकरणाचा छडा लावून सर्व मुलींना न्याय मिळेल आणि अशा प्रकारचे जे नराधम आहेत त्यांना कठोर शिक्षा मिळेल आणि त्यांना कोणी वाचवायचा प्रयत्न करेल तर त्यांनाही शिक्षा मिळेल, अशा प्रकारची व्यवस्था केली जाईल.
राज्यात प्रदूषण करणाऱ्या तीनशे चार उद्योगांवर दंडात्मक कारवाई करण्यात येत असून तीनशे अठरा उद्योग बंद करण्यात आले आहेत. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी प्रश्नोत्तराच्या तासात ही माहिती दिली. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात काल झालेल्या इतर कामकाजाचा हा संक्षिप्त आढावा.
पुणे जिल्ह्यात इंद्रायणी नदीवरच्या पूल दुर्घटनेचा मुद्दा काल विधान परिषदेत चर्चेला आला. या दुर्घटनेसंदर्भात त्रिसदस्यीय समिती नेमली असून त्या समितीच्या अहवालानुसार कारवाई केली जाईल असं आश्वासन मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी दिलं. याच अनुषंगानं बोलताना चित्रा वाघ यांनी धोकादायक पर्यटनस्थळी नो सेल्फी झोन संदर्भात माहिती फलक लावण्याचा मुद्दा मांडला. तर आमदार प्रज्ञा सातव यांनी हिंगोली शहराजवळ कयाधू नदीवरच्या जीर्ण पुलाला पर्यायी नवीन पूल उभारण्याची मागणी केली. पीक विमाबाबत दोषी ठरलेल्या विमा कंपन्यांवर कठोर कारवाईचा इशारा कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिला. अशा कंपन्यांना शासनाकडून ब्लॅकलिस्ट करण्यात येईल असं कोकाटे यांनी विधान परिषदेत सांगितलं. शिक्षण खात्यातल्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी आतापर्यंत एकोणीस अधिकाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल झाल्याची माहिती मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेत दिली. आमदार प्रशांत बंब यांनी याबाबतचा प्रश्न उपस्थित केला होता. क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमात चाचण्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली असून रुग्णसंख्येत सत्तावीस टक्क्यांनी घट झाल्याची माहिती मंत्री मेघना साकोरी बोर्डीकर यांनी विधानसभेत दिली. राज्यातल्या सात हजार चारशे दोन ग्रामपंचायती क्षयमुक्त म्हणून जाहीर झाल्या असून संभाव्य रुग्ण तसंच त्यांच्या कुटुंबियांना क्षयरोगाची अतिरिक्त प्रतिबंधक मात्रा दिली जात असल्याचं बोर्डीकर यांनी सांगितलं. दरम्यान काल विधानसभेत अध्यक्षांचा राजदंड उचलण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी काँग्रेसचे नाना पटोले यांना अध्यक्षांनी दिवसभरासाठी निलंबित केलं. याचा निषेध म्हणून विरोधी पक्षांनी सभात्याग करत कामकाजावर बहिष्कार टाकला.
या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस साठी राज्य शासनाकडून राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण सुरू केलं आहे. नागरिकांना सर्वेक्षणात आपले मत मांडण्यासाठी Q R code W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आलेल्या सात प्रश्नांची उत्तरं द्या. या सर्वेक्षणात कोणतीही वैयक्तिक माहिती घेतली जाणार नाही. तुमचं उत्तर नक्की द्या प्रगतिशील महाराष्ट्रासाठी. नियोजन विभाग, महाराष्ट्र शासन.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस साठी राज्य शासनाकडून राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण सुरू केलं आहे. नागरिकांना सर्वेक्षणात आपले मत मांडण्यासाठी Q R code W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आलेल्या सात प्रश्नांची उत्तरं द्या. या सर्वेक्षणात कोणतीही वैयक्तिक माहिती घेतली जाणार नाही. तुमचं उत्तर नक्की द्या. प्रगतिशील महाराष्ट्रासाठी. नियोजन विभाग, महाराष्ट्र शासन.
आषाढी वारीत सहभागी वारकऱ्यांसाठी शासनानं विठ्ठल रखुमाई वारकरी योजना लागू केली आहे. या योजनेनुसार पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्याचा अपघाती अथवा नैसर्गिक आपत्तीमुळे मृत्यू झाल्यास चार लाख रुपये तर साठ टक्क्यांपेक्षा अधिकचं अपंगत्व आल्यास अडीच लाख रुपयापर्यंतची आर्थिक मदत केली जाईल. आषाढी वारीच्या कालावधीसाठी ही योजना लागू राहणार आहे. दरम्यान वारी काळात पंढरपूर बससेवेवर नियुक्त एसटीच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या चहा, नाश्ता आणि भोजनाची निशुल्क व्यवस्था परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी केली आहे. एसटीच्या सुमारे तेरा हजार कर्मचाऱ्यांना याचा लाभ होणार आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यानं काल सोलापूर जिल्ह्यात अकलूज इथं प्रवेश केला. पालखीचं पहिलं गोल रिंगणही अकलूज इथं पार पडलं. संत एकनाथ महाराजांची पालखी आज कुर्डू इथून प्रस्थान ठेवून लऊळ इथं पोहोचेल. पालखीचा आजचा मुक्काम अरण इथं होणार आहे. शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात लातूर जिल्ह्यात ढोकी इथं शेतकऱ्यांनी जमीन मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना विरोध केला. तर हिंगोली जिल्ह्यात भाटेगाव इथं काल रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. परभणी जिल्ह्यात एकतीस गावातील शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध दर्शवला आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं जिल्ह्यात काल रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. नांदेडच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात व्यसनमुक्ती केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. नशाबंदीबाबत जनजागृती आणि प्रशिक्षण आयोजित करण्याच्या उद्देशानं हे केंद्र सुरू करण्यात आलं आहे, असं या रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर देशमुख यांनी म्हटलं आहे. धाराशिव जिल्ह्यात संजय गांधी निराधार अनुदान योजना तसंच श्रावणबाळ राज्य निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत पात्र लाभार्थींची घरोघरी जाऊन ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केली जात आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी याबाबत प्रशासनाला सूचना केली होती. जालना जिल्ह्यातल्या नऊ हजार दोनशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना येत्या दोन दिवसात शासनाकडून नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाईपोटी पंधरा कोटी नव्वद लक्ष नव्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव रुपये इतका निधी डीबीटी पोर्टलद्वारे वितरित होणार आहे. निवासी उपजिल्हाधिकारी गणेश महाडिक यांनी ही माहिती दिली. लातूर इथं जिल्हास्तर आणि महापालिका स्तरावर सुब्रतो मुखर्जी फुटबॉल चषक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. पुढच्या आठवड्यात आठ ते अकरा जुलै दरम्यान वर्ल्ड पीस स्कूल इथं ही स्पर्धा होणार आहे. पंधरा वर्षांखालील तसंच सतरा वर्षांखालील मुलामुलींच्या गटात या स्पर्धा होणार आहेत.
परभणी जिल्ह्यात काल झालेल्या दमदार पावसामुळे खरीप पिकांना जीवदान मिळालं. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात फुलंब्री इथं अनेक भागात काल दुपारी जोरदार पाऊस झाला. मराठवाड्यातल्या लहान मोठ्या सर्व धरणांमध्ये सद्यस्थितीला सरासरी पस्तीस टक्के जलसाठा तर जायकवाडी धरणात पंचेचाळीस टक्के जलसाठा असल्याचं जलसंपदा विभागाच्या अहवालात म्हटलं आहे. दरम्यान छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं आज येलो अलर्ट जारी केला आहे. उर्वरित जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. रोजगार संलग्न प्रोत्साहन योजनेला केंद्र सरकारची मंजुरी, राष्ट्रीय क्रीडा धोरणही जाहीर. बीड लैंगिक शोषण प्रकरणी विशेष तपास पथक स्थापन करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा आणि मराठवाड्यातील धरणांमध्ये सद्यस्थितीला सरासरी पस्तीस टक्के जलसाठा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.